नमस्कार, Home Food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण कटोल्यांची साधी आणि सोप्या पद्धतीने सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
सुरुवातीला बघा कटोले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बघा कोणते किडके वगैरे असेल त्यामधले पाहून घ्यायचे आणि आपल्याला अशा पद्धतीने कट करून त्यामधलं पूर्णपणे बी काढून घ्यायचं आहे. याआधी सुद्धा मी कटोलेची छान मसाल्याची भाजी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा अशा पद्धतीने पूर्णपणे याचं बी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला बारीक बारीक छान कट करून घ्यायची, कारण की ही भाजी आपल्याला छान सुकी भाजी बनवायची आहे. अशा पद्धतीने बघा संपूर्ण जे कटोले जे आहेत ते मी कट करून घेतलेले आहे. आता आपण याला थोडंसं मीठ लावून घेऊया, त्यामुळे याचा जो कडवटपणा आहे तो थोडासा कमी होतो. बघा अशा पद्धतीने त्याला मीठ लावून दहा मिनिटं आधी लावून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण पावडर मसाले पाहूया भाजीसाठी लागणारे. बघा जिरा आणि मोहरी घेतलेली आहे, धनिया पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. बघा कांदा, लसूण आणि कोथिंबीर घेतलेला आहे. बघा कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर बघा जिरं मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा, लसूण आणि कोथिंबीर घेतलेला आहे, ते घालून घेऊया. बघा कांदा आणि लसूण छान व्यवस्थित आपण परतून घेऊया. बघा तेलामध्ये छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा आणि लसूण. त्यानंतर बघा यामध्ये थोडासा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातला की भाजीची चव अधिक वाढते. पावडर मसाले जे घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया. बघा पावडर मसाले घातलेले आहेत. पावडर मसाले सुद्धा तेलामध्ये छान परतून घेऊया. बघा पावडर मसाले छान परतून झालेले आहे. त्यानंतर बघा जे कटोली घेतली त्याला मीठ लावून ठेवलं होतं ते मस्त छान थोडंसं मऊ पडलेलं आहे आणि त्याचा कडवटपणा थोडासा कमी झालेला आहे. आपण ते न धुता तसेच आपण यामध्ये वापरलेलं आहे, त्याला मीठ लावलेलं आहे, मग त्यामुळे आपण मीठ सुद्धा भाजीमध्ये घातलेलं नाही आहे. आणि वरून थोडासा कोथिंबीर घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटं मंद आचेवर शिजायला ठेवायचा आणि मध्ये मध्ये कटोरे जे आहेत ते पलटून घ्यायचे, म्हणजे जळतील नाहीत. बघा अशा पद्धतीने झाकण ठेवून दिलं, त्यामध्ये मध्ये मी दोन तीन वेळा हे पलटून घेतलेलं. बघा मस्त अशी आपली कटोलीची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की कटोल्याची भाजी तुम्हाला कशी वाटलेली आहे. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. भाकरीबरोबर, पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.